आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सतीश महाले यांच्या वतीने गडावर जाणाऱ्या भाविकांसाठी उसाच्या रसाचे वाटप. गडावर पायी जाणाऱ्या भाविकांसाठी सतीश महाले व महाले प्रतिष्ठान धुळे जिल्हा शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीने सालाबादाप्रमाणे सलग सतराव्या वर्षी सप्तशृंगी मातेच्या वणी गडावर पायी जाणाऱ्या भक्तांसाठी मोफत उसाचा रस वाटप तसेच भाविकांसाठी मोबाईल चार्जिंगसाठी चार्जिंग स्टँडची व्यवस्था करण्यात आली होती. या पाच दिवसांमध्ये सतीश महाले यांच्या वतीने महारस वाटप करण्यासाठी चारशे स्वयंसेवकांसाठी निशुल्क सभा नोंदवली व तो लाखो भाविकांनी हा उसाचा रसाचा लाभ घेतला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
वणीगडावरती पायी जाणाऱ्या भाविकांसाठी सालाबादाप्रमाणे सलग सतराव्या वर्षी महाले प्रतिष्ठान व शिवसेना धुळे जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले यांच्या अभिनव संकल्पनेतून पायी जाणाऱ्या भाविकांसाठी मोफत ऊसाचा महारस वाटपाचा भंडाऱ्याचं आयोजन यावर्षी सुद्धा करण्यात आलेलं आहे. दरवर्षी दीड ते दोन लाख भाविक या ठिकाणी ऊसाच्या महारस वाटप वाटप भंडाऱ्याचा या ठिकाणी लाभ घेत असतात. दर सेकंदाला या ठिकाणी भाविक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लाभ घेत असताना ऊसाच्या रसाचं वाटप असेल, त्यासह या ठिकाणी भाविकांना आरामाची व्यवस्था असेल, शेकडो मोबाईल एकाच वेळी चार्जिंगची सुविधा देखील या ठिकाणी महाले प्रतिष्ठान व शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी भाविकांना पुरवण्यात आलेली आहे. तसेच प्रथमोपचाराची सुविधा, जेणेकरून भाविकांना पायी चालत असताना कुठलीही दुखापत झाली तर त्यांच्यावरती तात्काळ उपचार झाला पाहिजे, या उद्देशाने प्रथमोपचाराची सुविधा देखील या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी शिवसेना धुळे जिल्हा असेल व महाले प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सतीश तात्या महाले यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी प्रामाणिकपणे चार ते पाच दिवस आई सप्तशृंगी मातेच्या वणीगडावरती जाणाऱ्या सर्व भाविकांची निस्वार्थ भावनेने या ठिकाणी सेवा करत असतात. कुठलाही या मागे राजकीय हेतू नसून केवळ भाविकांची सेवा करणे हाच आणि सामाजिक उपक्रम अशाच रीतीने आई सप्तशृंगी मातेच्या आशीर्वादाने यापुढे देखील अविरतपणे सुरू राहील. आदरणीय तात्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.